किती वेळापासून चालू आहे?
सकाळी 3 वाजता आम्ही उपाशी तापाशी इव्हेंट करून इथं आलोय.
दादा, मला सांगा की काय हा प्रकार चालू आहे आणि काय तुमचं आंदोलन आहे सगळं?
सर, आम्ही या ठिकाणी जालना येथे SRPF क्रमांक 3 या ठिकाणी भरतीसाठी आलतो. आम्ही सकाळी 3 वाजल्यापासून इथं इव्हेंट करतोय आणि त्या प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्हाला फ्रॉड दिसून येतोय आणि जास्तीत जास्त करून आम्हाला 100 मीटरमध्ये जास्त फ्रॉड दिसून येतोय आणि तो फ्रॉड आम्ही प्रूफ पण करून देऊ शकतो. म्हणजे आमच्या निदर्शनात डायरेक्ट डायरेक्ट येतोय तो. आणि आम्ही जेव्हा तिथं लिगली जेव्हा अपील केलं तेव्हा आम्हाला वेगळे उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले आणि आम्हाला तिथून काढून देण्यात आले. आणि आता आम्ही जेव्हा इथं निदर्शनात आलोय, आम्ही आता रस्त्यावर उन्हामध्ये 3-4 तास 3 तास आम्ही तिथं निदर्शन केले, तरी पण ते काही नाही दाखलं. समादेशक मॅडम येण्याला इथं तयार नाही. तर याच्यावरून असं साफ साफ दिसतंय की सगळ्या लोकांचं इथं हे म्हणजे हात यामध्ये इन्व्हॉल्व आहेत सगळे लोक. त्याच्यामुळे आम्हाला इथं न्याय पाहिजे आज आणि आम्हाला परत पुढची नेक्स्ट टाइम आज आमच्या मुलांची सगळ्याची एनर्जी लॉस झाली आहे आणि आम्हाला पुढची डेट पाहिजे. आणि सगळ्यात आम्ही निदर्शन कसं आणून देऊ शकतो की भरती करता करता जर 100 मीटरचं अंतर एकदम नाममात्र अंतर असतं, ते आम्हाला काही सेकंदामध्ये जायचं असतं. मग ते भरती 100 मीटर डिस्टन्स पळताना 30 मीटर मध्ये एखादा मुलगा पडला आणि ते पडल्यानंतर साहजिक गोष्ट आहे, कोणत्या पण व्यक्तीला किती पण जर स्टँडिंग पोझिशन मध्ये उभा राहिला त्याला 3 सेकंद लागतात. मग ते 3 सेकंद ऍड केल्यानंतर पण त्या मुलाला 18 मार्क पडतात. आणि त्याच याच्यामध्ये जो फर्स्ट मुलगा येतो डिटेलमध्ये किंवा त्या 5 जणांमध्ये जो मुलगा पहिल्यांदा येतो त्या मुलाला 10 मार्क. म्हणजे हे सरळ सरळ दिसतंय. आणि आम्ही फक्त एकच रास्त मागणी केली की आम्हाला व्हिडिओ दाखवा. आम्ही तिथं सरळ सरळ मागणी होती आमची.
व्हिडिओ नाही दाखवला आम्हाला. आणि आता आमची अशी मागणी की व्हिडिओ न दाखवता आम्ही आता लिगली न करता आणि आम्हाला पत्रकार असा प्रश्न विचारतात का तुम्ही भावी पोलीस आहेत, तुम्ही असं वागलेलं चालतं का? पण आम्ही जे भावी पोलीस आम्ही आतमध्ये सांगतात आम्हाला साधे पोलीस कॉन्स्टेबल सांगितले असं बसा असं बसा, आम्ही एकदम चौथीच्या मुलासारखं त्यांचे सगळे रूल्स फॉलो करतो. पण ते आमच्यासोबत जेव्हा असं वागतात तेव्हा आम्हाला जे आमच्यामध्ये पोलीस बनण्याचे जे रूल्स आहेत ते आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला एक असं अस्तव्यस्त नागरिक बनण्यास इथं भाग पाडलं जातंय.
काय नाव तुझं?
रवी आंधळे.
मी विजय बद्रीनाथ कदम. सर, यांचा असा प्रॉब्लेम आहे,
सर रिपोर्टर नाही आले, आमचा आवाज कोण उठवणार?
यांचं म्हणणं असं आहे,
अय रिपोर्टरला
थांबा, यांचं असं म्हणणं आहे की जी काय 100 मीटरची रनिंग घेतली त्यांचा जो स्कोअर आलेला आहे तो स्कोअर
आपले सर आणि सर आमचे चेस्ट नंबर जमा करायला लागले आतमध्ये सर.
ठीक, जो स्कोअर आलेला आहे तो स्कोअर कदाचित हे जेव्हा मुली ज्यावेळेस रनिंगमध्ये येतात त्या मुलींसाठी तो स्कोअर असायला पाहिजे. यांचा जो स्कोअर आहे, यांचं असं म्हणणं आहे की एवढा कमी स्कोअर आम्हाला येऊच शकत नाही. आज रोजी जर तो आताचा जे रनिंग झाला त्यांचा तो स्कोअर आणि आम्हाला टायमिंग ना आता पळायला लावा, जर त्याच्यात काही तफावत निघाली तर आम्ही ग्राउंड सोडून देऊ.
एक पालक म्हणून,
हां, विजय बद्रीनाथ कदम. हां, स्टॉप वॉच ना.
बोलतो मी, एक पालक म्हणून राजू कदम बोलतो. माझा मुलगा फक्त 3 मार्कानं, 3 मार्क कशात काय, 3 मार्क कशात काय? हा, तुम्ही का पैसे घेता का लोकांकडून? हा, पैसे घेतात का? हा, बरोबर आहे का नाही? पैसे घेतात का तुम्ही? पैसे घेता का? हा, पैसे खाता का तुम्ही? हा, मग माझे मुलं बाहेरून येतात, माझा स्वतःचा मुलगा 3 मार्कांनी चालला. हा, माझा मुलगा रात्रंदिवस देवमूर्ती डोंगरावर काम करतोय, फिरतोय, हा, प्रॅक्टिस करतोय. मग तुम्ही पैसे खाता का? काय तुमच्याकडे काय पुरावा आहे का पैशाचा? घेतले असेल तुम्ही खालच्या बॅगमधून. मॅडम का नाही समोर? आणा तिला समोर, पियाला आणा, आणा तिला पियाला, तिला समोर आणा, आणा तिला समोर, आणा समोर तिला.
बरोबर आहे. मॅडम काय येत नाही. नाव सांगा.
राजेश शामराव कदम.